बातमी कल्याणमधून. कल्याण सहजानंद चौकामधील जाहिरात फलक कोसळलेले आहेत. या फलक दुर्घटनेमध्ये दोघे जण जखमी झाले आहेत, तर गाड्यांचं देखील नुकसान झालेलं आहे. मनसेच्या निवेदनाकडे अधिकाऱ्यांनी दुर्लक्ष केलं. अधिकाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे ही दुर्घटना घडलेली आहे. कल्याण येथील सहजानंद चौकामधील एका भला मोठा लाकडी फलक हा आज सकाळी सव्वा दहाच्या सुमारास पडला. यामध्ये कोणतीही मनुष्यहानी झालेली नाहीये, मात्र दोन दोघ जण जखमी झालेले आहेत. तीन गाड्यांचं देखील नुकसान झालेलं आहे. मनसैनिकांनी आतापर्यंत आयुक्तांकडे कल्याण डोंबिवलीतील या फलकासंदर्भात निवेदन देऊन सुद्धा याकडे अधिकाऱ्यांनी दुर्लक्ष केलंय.
आम्ही महाराष्ट्र निर्माण सेनेकडून होल्डिंग संदर्भात दरवेळेस पाठपुरावा केला, आयुक्त मॅडमकडे बसलो, बऱ्याचशा गोष्टींवरती चर्चा आली. माहिती अधिकारामधून आम्हाला माहिती मिळाली की कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये एकशे सत्तावन्न होल्डिंग आहेत. दुर्भाग्याची गोष्ट आहे, या चौकामध्येच तुम्हाला सात ते आठ होल्डिंग दिसतील आणि नऊ मे दोन हजार बावीसच्या जी आरनुसार होल्डिंगची हाईट ही चाळीस फुटावरती नसावी, पण इकडे तुम्ही दाखवलं तर चाळीस काय साठ साठ सत्तर सत्तर फुटाचे होल्डिंग आहेत आणि कुठेही स्ट्रक्चर ऑडिट झालेलं नाही. घाटकोपरची घटना घडली तरी देखील अधिकारी पंधरा दिवस जगले, नंतर झोपून गेले परत.
आता कल्याणमध्ये थोडासा पाऊस, होर्डिंग कोसळले, दोन जण जखमी झाले. मुंबई शहरासाठी होर्डिंगचे जे नियम आता सुप्रीम कोर्टाने ही मान्य केले आहे, चाळीस बाय चाळीस ही साईज आणि एकशे अठ्ठावन्न किलोमीटर वायू गती संबंधीची क्षमता हे एम एम आर झोनमध्ये म्हणजे मुंबई आसपास कल्याण, डोंबिवली, मीरा, भायंदर, पनवेल ह्या सगळ्या ठिकाणी हे नियम पाळायला हवे, अनधिकृत होर्डिंग काढायला हवे. आता.